धडा नसतो केवळ वहीतला, तो असतो श्वासात, पावलात.
वंदे मातरम, जय शिवराय. आता मी डोमिनोजमध्ये गेलो होतो आणि तिथं मला एक ताई भेटली.
शिकवतो जे थांबायला नको, त्याच आयुष्य बनत उडल्याच अंतरात.
तर तिला सगळे ग्राहक तिच्याशी हिंदीमध्ये बोलत होते. मी तिला विनंती केली की ताई, आपण मराठीत बोला, थोडं मराठी बोललं तर बरं होईल. तर त्या ताईने सांगितलं की मी ख्रिश्चन आहे आणि मराठीमध्ये बोलत नाही. तर तिला विनंती केली की आपण ख्रिश्चन लोकांमध्ये राहतो, तर माझी नम्र विनंती आहे की आपण ज्या मातीत राहतो तर त्या मातीतली जी भाषा आहे ती बोलली पाहिजे.
शब्द जरी शांत वाटले तरी त्यामध्ये असत विजेच बळ.
आता माझा मुळात दादागिरी करण्याचा स्वभाव नाही आहे की तू नाही बोलली तर मी असं करेन तसं करेन.
शिकवणही क्रांती असते, ती नाही थांबत कुणाच्याही डरान.
पण मी तिला विनंती केलेली आणि धडा मॅनेजर आहे डोमिनोजचा, त्यांनाही मी विनंती केलेली आहे की तुम्ही दुकान आहे आणि आपण व्यक्ती स्वातंत्र्य जरी असेल, म्हणजे कसं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य जरी असेल तरी ज्या मातीमध्ये आपण राहतो तिथल्या भाषेमध्ये तोडकं मोडकं का होईना आपण बोलायचा प्रयत्न केला पाहिजे.
धडा शिकतो मी, शिकवतोही, प्रश्न बनतो मी, उत्तरही. मी एक शिक्षक, मी एक मशाल, मी धडा आहे एक ज्वालामुखीचा चाल.
तर माझी नम्र विनंती आहे की जे जे डोमिनोजला जातील त्या सर्वांनी त्या ठिकाणी सर्वांशीच मराठीमध्ये बोलावं. कुठेही गेलात तरी ते मराठीत बोला.
धडा शिकतो मी, मी शिकवतोही, प्रश्न बनतो मी, उत्तरही.
उगीच बीइंग मराठी आणि वेगवेगळे स्टेटस आणि मराठी दिनाच्या घोषणा करण्यापेक्षा अशी छोटी छोटी पावलं जर उचललात तर नक्कीच मराठी समृद्ध होईल, अभिजात मराठी आपण जोपासणार आहोत.
मी एक शिक्षक, मी एक मशाल, मी धडा आहे एक ज्वालामुखीचा चाल.
आणि जे हिंदी बोलतो त्यांना मराठी बोलणं काहीच कठीण नाही आहे, कारण संस्कृत ही मराठी आणि हिंदी दोन्हीचीही जननी आहे. दोघी मराठी हिंदी बहिणी आहेत. ज्याला हिंदी येतं तो मराठी सहजपणे बोलू शकतो. तर माझी विनंती आहे की कोणी असेल तर त्याने असा आडमुठेपणा करू नये आणि आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किमान आपण स्वतः मराठी बोललं पाहिजे. कारण बरेच कस्टमर हे त्यांच्याशी हिंदीत बोलत होते. तर त्या ताईला माझी विनंती आणि त्या पूर्ण स्टाफलाही विनंती आहे की त्यांनी त्याला मराठी शिकवावं, थोडं तोडकं मोडकं का असेना शिकवावं. जरी व्यक्ती स्वातंत्र्याचा आपण आदर करत असलो तरी आपल्या माय मराठीचा सुद्धा आपल्याला आदर केला पाहिजे. वंदे मातरम, जय शिवराय.
धडा शिकतो मी, शिकवतोही, प्रश्न बनतो मी, उत्तरही.
स्टोअर मॅनेजर कोण आहे? तूच आहेस? तर एक रिक्वेस्ट आहे तुला. तुझ्या स्टोअरमध्ये आता ती मुलगी आहे, बरोबर आहे ना? तर तिला रिक्वेस्ट केली मी की मराठीत बोल, तर ती म्हणते मला मराठी येत नाही, Ratnagiri तली आहे. तर हे का असं का?
ख्रिश्चन आहे ख्रिश्चन आहे माझं.
ते जातीचा काय प्रश्न आहे? ते लहानपणापासून Ratnagiri त राहते ना, मग तोडकं मोडकं बोलली तर काय प्रॉब्लेम आहे?
हो, इथं जन्म झाला. हा, बोलते ती काय
तू पण मराठीच आहेस ना? नाही, ती म्हणते मला येत नाही.
म्हणजे ती ते मी मी कसं काय सांगणार सर?
साहजिक आहे.
हा, तिला यायला पाहिजे बोल.
आता बघ, स्टोअर मॅनेजर म्हणून मी तुला सांगणार, बरोबर आहे ना?
हां, बरोबर.
पहिला मी तुला सांगणार, नसेल ऐकत तर मग मी सांगणार तिला, बरोबर आहे ना?
हं.
तो तुला पण, तू Ratnagiri तच आहेस ना, मग तुला कळलं पाहिजे की आपण तरी मराठीत बोललं पाहिजे.
हो, इथलाच आहे. नाही, बोलते ती, मला माहिती आहे ना सर.
नाही बघ, विचार तिला. ए, तू मराठी बोलतीये का? तो सीखना चाहिए ना दीदी. देख, हम महाराष्ट्र में रहते हैं, मराठी सब्जेक्ट था ना तेरे को कि नहीं था? कौन से स्कूल में थी तू? कौन से स्कूल में थी? कुठल्या शाळेत होतीस तू? नाही, मराठी मला तुझं प्रायव्हेट घेऊन नाही करायचं आहे. तुला मराठी येत नाही का? तुझ्या स्टोअर मॅनेजरला तेच विचारतोय मी की मराठी का नाही बोलत ती? अरे आपण हां, अरे महाराष्ट्रात राहतो ना आपण.
काय झालं काय सर? मला मला कळलं नाही काय आलं. हो.
मग ती म्हणते मी मराठी नाही बोलणार, मला मराठी येत नाही म्हणून.
हा, नाही तिला येत, काय करणार?
मग नको तोडकं मोडकं मराठी बोलायला नको.
नाही, बोलणार ती, बोलते ना, असं नाही, बोलते आमच्याशी पण.
मग ती नाही का म्हणते?
ए, तू येतं की नाही तुला बोलते रे? तिला समजतं पण तिला बोलता नाही येत.
मग तू तोडकं मोडकं बोल ना, काय प्रॉब्लेम आहे? चुकू दे ना,
हा, बोलेल ना ते सर, काय नाही असं.
प्रयत्न तरी कर. मला तुला ऑब्लिगेशन काय नाही आहे, पण प्रयत्न कर ना तू. आपण महाराष्ट्रात राहतो का नाही सांग? आपली जात कुठलीही असू दे, तू मराठी बोलायला नको काय? पाहिजे का नको? तू बातम्यावर नाही बघत? सांग दादा तिला जरा शिकव, नाही तर तू जरा तिला ट्रेनिंग दे.
हो सर. हो सर. शिकवतो. हो, मी शिक हा, ते शिकेल शिकेल, बोलेल ती आणि शिकवतो.
चुकलं तरी चालेल, चुकल्यावर कोण बोलणार नाही. थोडं थोडं बोलू दे, असं काय जबरदस्ती नाही, पण थोडं थोडं बोलू दे.
हो, बोलेल. नाही, बरोबर आहे, मी शिकवतो तिला.
अरे आपली जबाबदारी आहे मराठी बोलायला.